नमस्कार, Madhuri's Kitchenमध्ये तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज मी बनवणार आहे उडदाच्या डाळीचं घुटं आणि हे घुटं आहे ना ते पौष्टिक तर आहेच आणि त्यापेक्षा पण ते चवीला खूप भारी लागतं आणि हे तुम्ही भातासोबत भाकरीसोबत खाऊ शकता. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे बघा मी अर्धा कप ना ही उडदाची डाळ सालवाली घेतलेली आहे आणि ती मिक्सरला ना थोडीशी बारीक करून घ्यायची. हे बघा अशी एकदम तिचं पीठ करून नाही घ्यायचं, थोडीशी अशी जाडसर ठेवायची आहे. तर ही आता मी अर्धा कप मी डाळ आहे ना तर ती मिक्सरला बारीक वाटून घेतली बघा आणि ही एका भांड्यामध्ये मी काढून घेतलेली आहे वाटीमध्ये. त्यानंतर आता यामध्ये आपण घातलेली आहे एक वाटी कोथिंबीर, 2 मिरच्या, 1 इंच आल्याचा तुकडा, 5 ते 6 लसणीच्या पाकळ्या आणि 5 ते 6 कढीपत्त्याची पानं आहेत. तर ती आता बारीक वाटून घेऊया आपण. तर हे बघा आता मी हे वाटण करून घेतलं आहे. आता आपण फोडणीची तयारी करूया. तर गॅसवरती मी कढई गरम करून घेतली, त्यामध्ये 1 ते 1.5 चमचा तेल घालायचं, त्यामध्ये चिमूटभर हिंग, मोहरी पाव चमचा आणि पाव चमचा जिरं घालायचं आहे आणि ते छान तडतडलं ना की त्यामध्ये आपल्याला एक बारीक चिरलेला कांदा घालून परतून घ्यायचा आहे. आणि हा कांदा आहे तो थोडासा लालसर असा आपल्याला करून घ्यायचा आहे. हे बघा छान असं मऊ झालेला आहे. त्यामध्ये आता हे मी वाटण घातलेलं आहे आणि हे वाटण घालून आपल्याला हे छान असं परतून घ्यायचं आहे 1 मिनिटभर आणि त्यानंतर मग आपल्याला पुढची प्रोसेस करायची आहे. तर इथे हे उडदाचं घुटं आहे ना ते तुम्ही भातासोबत किंवा कोणत्याही भाकरीसोबत चपातीसोबत खाऊ शकता, खूप छान लागतं आणि पौष्टिक पण आहे. तर त्यानंतर मी इथे घातले पाव चमचाभर हळद आणि आता आपल्याला घालायचं आहे यामध्ये ही वाटून घेतलेली डाळ. तर आता ही डाळ आहे ती मी यामध्ये घालून चांगली मिक्स करून घेणार आहे आणि इथे मी गॅस आहे ना तो स्लो ठेवलेला आहे. हे बघा इथे आता हे छान असं परतून घेऊया आधी मसाल्यामध्ये, त्यानंतर मग यामध्ये पाणी घातलेलं आहे मी. तर आता पाणी घालून बघा तुम्हाला जसं हवं ना म्हणजे घट्ट किंवा पातळ त्याप्रमाणे तुम्ही यामध्ये पाणी ॲड करा. तर मी थोडंसं घट्टच ठेवणार आहे, पण कसं आपल्याला ही म्हणजे डाळ शिजल्यानंतर आहे ना थोडीशी घट्ट होते, त्याच्यामुळे मी थोडंसं एक ते म्हणजे इथे 1.5 ग्लास मी पाणी घातलेलं आहे. त्यानंतर घातले चवीनुसार मीठ आणि हे बघा आता तुम्हाला दाखवते. हे बघा आता इतपत हे पातळ आहे, तर हे थोडंसं डाळ शिजली ना की ते घट्ट होईल. तर आता बघा मी झाकण ठेवून एक वाफ काढून घेणार आहे. तर हे बघा आता आपली एक वाफ आलेली आहे आणि हे लगेच होतं, जास्त वेळ वगैरे लागत नाही. तर आता इथे तुम्ही बघू शकता आपलं हे घुटं आहे ते तयार झालं आहे. हे बघा हे अशा पद्धतीमध्ये मी ठेवणार आहे. तर आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. तर आता इथे तुम्ही बघू शकता हे बघा आपलं हे उडदाच्या डाळीचं छान असं घुटं तयार झालेलं आहे. हे तुम्ही गरम गरम भातासोबत किंवा भाकरीसोबत खाऊ शकता, खूप छान लागतं. आणि ही आजची रेसिपी कशी वाटली ती तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.